सोलापूर उत्तरचे भाजप आमदार Vijaykumar Deshmukh यांनी नुकत्याच एका तडीपार गुंडानं आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उपस्थिती लावल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या घटनेमुळे नागरिकांकडून संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. याच व्हायरल व्हिडिओविषयी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांना आज प्रश्न विचारण्यात आला, ज्याचं उत्तर त्यांनी पत्रकार परिषद संपल्यानंतर जाता जाता थांबून दिलं. जिल्हाधिकारी कार्यालयात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीवर माहिती देण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. ही परिषद संपल्यानंतर गोरे हे सभागृहातून निघत असताना एका पत्रकारानं त्यांना अचानक आमदार Vijaykumar Deshmukh यांच्याविषयी प्रश्न विचारला. प्रश्न ऐकताच गोरे जागच्या जागी थांबले. त्यांनी पुन्हा माईक हातात घेतला आणि या विषयावर उत्तर दिलं. बघा नेमकं काय म्हणाले जयकुमार गोरे.
सगळं आपल्याला माहिती आहे, त्यांनी कुणाच्या पाठीत लात घाला म्हटलं हे तुम्हाला माहिती आहे. कुणाचं तरी काहीतरी नाव घेऊन कशाला करताय? आणि बाकी जे काय आहे तो आज आपला विषय तो नाही. आपण ज्या विषयावर बोलतो ती बातमी छापा, त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्की देईन.